शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत खूप जबरदस्त कांदा पिकासंदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर निश्चितच तुम्हाला या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा 5 कोणत्या गोष्टी आहेत ज्या खरंच खूप गरजेच्या आहेत आपण आपल्या कांदा पिकाचं जे उत्पादन घेतो तर ते उत्पादन घेताना. सगळ्यात अगोदर म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण सध्याच्या काळामध्ये पाहत आहात जे काही कांद्याची लागवड करण्यासाठी आपल्याला तिथं लेबर वगैरे भेटत नाही. लेबर वगैरे भेटत नसल्यामुळं जे लेबर भेटतंय तर त्याच लेबरच्या साहाय्याने आपण कांदा पिकाची लागवड करतो आणि ते काही लेबर सरासर लवकरात लवकर झटपट उरकून घेण्यासाठी कांद्याचं जे लागवडीचं अंतर राहतं तर तिथं जवळपास पूर्ण इतीतभर कांदा लागवड केलेलं पाहायला मिळतंय. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं कांदा पिकाचं उत्पादन वाढीसाठी आपल्याला लागवडीचं अंतर तिथं व्यवस्थित करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त 4 ते 5 बोटं तुम्ही 2 झाडामधलं अंतर ठेवू शकता, 2 रोपा लागवड करताना अंतर ठेवू शकता. 4 बोटं जर अंतर ठेवलं तर निश्चितच तुमच्या उत्पादनामध्ये तिथं भरघोस अशी वाढ झालेली पाहायला मिळेल. त्याच्यानंतर 2 नंबरची जी गोष्ट आहे तर ती म्हणजे खत व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे काही कांद्याला बेसल खताचा डोस राहतो तर तो सुरुवातीच्याच काळात लागवड करते वेळीच किंवा जास्तीत जास्त जे काही आपण आंबवणीचं पाणी देतो तर आंबवणीच्या पाण्याच्या देतानीच आपल्याला बेसल डोस आपल्या कांदा पिकासाठी देणं तिथं खूपच अत्यंत महत्त्वाचं असतं. मित्रांनो, बेसल डोस संदर्भात पुरेपूर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ आत्ताच्या आत्ता पाहून तुमच्या कांदा पिकाला पहिला खताचा डोस कोणता द्यावा या संदर्भात माहिती घेऊ शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो तर तो म्हणजे आपण जे काही कांदा पिकाचं खत व्यवस्थापन करतो तर ते खत व्यवस्थापन करताना आपला जर उन्हाळी कांदा असेल आणि आपल्याला जर चाळीमध्ये साठवून ठेवायचा असेल तर चाळीमध्ये साठवून ठेवण्यासाठी आपल्या कांद्याला आपण जे काही खतामध्ये सल्फर, दाणेदार स्वरूपातलं सल्फर येतं तर या खताचा तिथं वापर करणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपला कांदा त्याचा कलर, त्याच्यासोबतच टिकवण क्षमता आणि जे काही आपण अन्नद्रव्य इतर खतं वगैरे टाकतो तर ते सहजासहजी आपटेक होतात. हे झाले 3 मुद्दे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपला जो चौथा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो म्हणजे आपल्या कांद्या पिकासाठी पाणी व्यवस्थापन. मित्रांनो, आपला उन्हाळी कांदा असतो आणि उन्हाळी कांद्याला भरपूर सारे शेतकरी जे काही शेवटचं पाणी देतात तर त्याच्यामध्ये खूप जास्तीत जास्त चूक करत असतात. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये 80-90 दिवसापर्यंत कांद्याच्या पिकाच्या गरजेनुसार तुम्ही तिथं पाणी व्यवस्थापन करू शकता, परंतु जे शेवटचं पाणी असतं जास्तीत जास्त 90 ते 95 दिवसाच्या आतमध्ये म्हणजे जास्तीत जास्त 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही तुमच्या कांदा पिकाला जे शेवटचं पाणी देऊन घ्या. जर त्याच्या पुढं जर गेला तर भरपूर सारे शेतकरी 100, 110, 120 दिवसापर्यंत शेवटचं पाणी देतात आणि शेवटचं पाणी द्यायला जर उशीर जर झाला तर निश्चितच आपला कांदा तिथं सडलेला, भविष्यामध्ये लवकरात लवकर खराब झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर कांद्याची टिकवण क्षमता शेवटच्या पाण्यावर जास्तीत जास्त अवलंबून असल्याचं आपल्याला पाहायला मिळत असतं. त्याच्यानंतर फवारणी व्यवस्थापन. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या काळात धुकं वगैरे भरपूर जास्तीत जास्त पडलेलं आहे. धुकं जर जास्तीत जास्त पडत असेल तर तुम्ही तुमच्या कांद्याला 10 ते 15 दिवसाच्या दरम्यान प्रत्येकी फिक्स एक फवारणी आपल्याला तिथं घ्यायची आहे. आणि धुकं पडत असल्यामुळं आपल्याला जे काही सिलिकॉन बेस्ड स्टिकर चा फवारणीमध्ये तिथं कंपल्सरी वापर करायचा. एक साध्या दर्जाचं बुरशीनाशक घ्या, एकदम स्वस्तात मस्त साप येतंय, अँथ्रॅकॉल येतंय किंवा M45 येतंय किंवा रोको येतंय, यांसारखे जे स्वस्तात मस्त बुरशीनाशकं बसतात तर त्यांची तुम्हाला कांदा पिकासाठी रेग्युलर फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या कांदा पिकाचं बुरशीजन्य रोगांमुळे कुठल्याही प्रकारे तिथं नुकसान होणार नाही. मित्रांनो, हे जे काही 4-5 प्रकारचे मुद्दे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे तर ते लक्षात ठेवा आणि निश्चितच ते मुद्द्यांनुसार आपल्या कांदा पिकाची तिथं व्यवस्थित काळजी घ्या. 100% तुमच्या कांद्याचं उत्पादन वाढेल. आणि हो, कांदा पिकासंदर्भात कुठलाही प्रश्न पडला असेल, फवारणी संदर्भात, खत व्यवस्थापन संदर्भात किंवा अजून कुठलाही प्रश्न असेल, फुगवणीसाठी काय करणं गरजेचं आहे, मान जाड होण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, सविस्तर माहिती आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. आणि हो, तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तरच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर जे काही आपले शेतकरी आहेत कांदा उत्पादक त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला कधीच विसरू नका.